मराठी साहित्य संपवून टाकतील, मराठी सगळ्याच गोष्टी संपवून टाकतील आणि केंद्र खा सरकारच्या वरवंट्याखाली अख्खा महाराष्ट्र भरडला जाईल. आणि म्हणून माझी महाराष्ट्रातल्या सर्व तमाम नागरिकांना माझी विनंती आहे की याला तुम्ही जेवढा विरोध करता येईल तेवढा केला पाहिजे. प्रत्येक शाळांनी या गोष्टींना विरोध केला पाहिजे आणि शाळा ह्या हिंदी कशा शिकवतात हेच आम्ही बघू. आणि हे जर समजा राज्य सरकारला आव्हान वाटत असेल, आव्हान म्हणून घ्यावं, पण हिंदीची सक्ती महाराष्ट्रामध्ये होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत होऊ दिली जाणार नाही. गुजरातमध्ये केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शाह बसलेले असताना गुजरातमध्ये जर हिंदीची सक्ती नाही आहे, आंध्र प्रदेशमध्ये नाही आहे, तामिळनाडूमध्ये नाही आहे, केरळामध्ये नाही आहे, कर्नाटकामध्ये नाही आहे, बऱ्याचशा ठिकाणी नाही आहे, मग हे धोरण महाराष्ट्रावरती का लादलं जातंय, कशासाठी लादलं जातंय? मला असं वाटतंय तुम्ही पत्रकार आहातच, परंतु या महाराष्ट्राचे नागरिक म्हणून मला असं वाटतं जबाबदारी तुमची देखील आहे आणि याला तुम्ही पूर्णपणे विरोध करणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. एवढंच सांगण्यासाठीची आजची पत्रकार परिषद होती.
थोड्या वेळापूर्वी दादा भुसे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये ते म्हणतायत की हिंदी ही सक्तीची नाहीये, तो पर्यायी
राजसाहेब, नवीन
कसला पर्याय नकोच आहे ना, कसला पर्याय? जो सहावीपासून आहे ना, मग तो पहिलीपासून का आणताय तुम्ही? मुळात महाराष्ट्रामध्ये शिक्षक कमी, महाराष्ट्रामध्ये शिक्षकांना पगार नाही, तुम्ही शिक्षकांवरती अजून भाषेची ओझी टाकणार आहात. म्हणजे I S अधिकाऱ्यांना महाराष्ट्रामध्ये हिंदी बोलायला सोपं जावं आणि मराठी शिकायची गरज लागणार नाही याच्यासाठीचे धोरण आहेत काही. महाराष्ट्रातलं सरकार मराठी असेल तर मला असं वाटतं त्यांनी या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे आणि तात्काळ ही गोष्ट सक्तीची मागे घेणं गरजेचं आहे. आज आमचं पत्र जाणार आहे पहिल्यांदा सर्व शाळांमध्ये आणि कोणत्या शाळा हिंदी शिकवतात ते तेच मला बघायचं.
राजसाहेब मुळात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा जो दाखला दिला जातोय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा म्हणत त्यात सुद्धा सक्तीचा कुठे उल्लेख नाही, आलेला आहे.
त्याच्यातही काही नाही आहे, त्याच्यात नाही आहे,
मग मुख्यमंत्री सातत्यानं त्याचा दाखला का देतात? या संदर्भात.
खोटं दे खोटं बोलतायत. कारण केंद्र सरकारने याच्यामध्ये सांगितलं, राज्य सरकारने या गोष्टींचा तिथल्या स्थानिक गोष्टींवरचा विचार करून निर्णय घ्यावा, त्याच्यामुळे हा केंद्राचा विषय येत नाही. हे काय चालू आहे मला काही राजकारण मला माहिती नाही आहे.
शाळा सुरू झालेल्या आहेत आणि आज तुम्ही पत्र सगळ्या मुख्याध्यापकांना पाठवणार आहात. बऱ्याचशा शाळांमध्ये पुस्तकांचं वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे.
नाही का
असं असताना आपण किती कालावधी देता आहात?
नाही, आजपासून सुरू होईल. तुम्ही काउंटडाऊनला जाऊ नका. मला असं वाटतं मी सांगितलेल्या गोष्टींवरती विचार करा.
शाळांच्या बाबतीत सरकारनं याआधीच टार्गेट सुरू केलंय का? कारण का तेरा वर्षांनंतर.
नाही, मला मला एक मला ह्याच्या खोलात जाईल, मला मला सांगा ह्या गोष्टींची गरज आहे का?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.